शिराळ्यातील बिऊरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात सहा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू. अंगणात खेळत असताना बिबट्याने केला हल्ला. राजवीर पाटील असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव. हल्ल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात केलं दाखल. उपचारापूर्वीच मृत्यू. मृत्यूनंतर वन विभागाच्या कार्यालयाची नागरिकांनी केली तोडफोड. वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी हे पाहणी करण्यासाठी न आल्यामुळे गावकऱ्यांचा उद्रेक. Bureau report S B N Marathi, Sangli.